नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. दिवाळीत सोन्याचे भाव प्रचंड वाढले असताना आपल्या शेतकऱ्यांचं पिवळं सोनं मात्र मातीमोल भावानं विकलं जात आहे. देशात सोयाबीनचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, उत्पादन घटलं तरी देखील सोयाबीनचे भाव हे हमीभावापेक्षा 1000 ते 1500 रुपयांना कमी आहेत. आता मध्य प्रदेश सरकारनं आपल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना जाहीर केली. त्यामुळे मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांनी कमी भावात जरी सोयाबीन विकलं तरी बाजारभाव आणि हमीभाव यामधला फरक मध्य प्रदेश सरकार आपल्या शेतकऱ्यांना देणार आहे. थोडक्यात काय, मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांना भावांतर योजनेमुळे हमीभाव मिळणार आहे. परंतु महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी अजूनही महाराष्ट्र सरकारनं दिलासा देणारा निर्णय घेतला नाही, म्हणजेच सोयाबीनची खरेदी अजून सुरू केलेली नाही आहे. त्यामुळं ऐन दिवाळीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना कमी भावामध्ये सोयाबीनची विक्री करावी लागते. किती कमी भावात, तर आज रोजी जर आपण बघितलं तर राज्यातल्या बहुतांशी बाजारांमध्ये सोयाबीनची खरेदी कमीत कमी 3200 रुपयांपासून सुरू होताना दिसून येते. सरासरी बाजारभाव जर आपण पाहिला तर 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. ज्या मालामध्ये ओलावा अगदीच कमी आहे, म्हणजे 12% कमी ओलावा आहे, ते सोयाबीन देखील बाजारामध्ये आजही 4100 ते 4200 रुपयांच्या दरम्यान विकलं जात आहे. दुसरीकडं प्रक्रिया प्लांट देखील सोयाबीनची खरेदी 44 ते 4500 रुपयांच्या दरम्यान करताना दिसून येऊ शकतात. दुसरीकडे प्रक्रिया प्लांटची देखील खरेदी ही 4400 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होताना आपल्याला दिसून येते आणि बाजारभाव यापेक्षा देखील कमी आहेत. आता सरकारनं खरं तर सोयाबीनची खरेदी ही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू करणं गरजेचं होतं, कारण यंदाचं वर्ष हे शेतकऱ्यांसाठी संकटाचं ठरलं आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीन पिकाचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. उत्पादकता अनेक भागांमध्ये प्रचंड प्रमाणात कमी झालेली आहे. असं असताना सोयाबीनला चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु चांगला भाव तर सोडा, साधा हमीभाव देखील शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. आता उद्योगांनी देखील सुरुवातीपासून मागणी केली होती की शेतकऱ्यांना कमीत कमी हमीभाव तरी मिळाला पाहिजे. असं झालं तरच देशातलं तेलबिया उत्पादन वाढेल, सोयाबीनचं उत्पादन वाढेल, त्यामुळं खाद्यतेलाचं उत्पादन वाढेल आणि देश खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होऊ शकतं. परंतु एकीकडे आपलं सरकार खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी ऑइल सीड मिशन जाहीर करतं आणि दुसरीकडं वेळ आल्यानंतर मात्र शेतकऱ्यांना वेळेवरती दिलासा देत नाही. महाराष्ट्र सरकारनं खरेदीची प्रक्रिया ही आधीच सुरू करायला हवी होती. प्रक्रिया तर वेळेत सुरू झालीच नाही, शिवाय प्रक्रियेचा सगळा गोंधळ सुरू असल्याचं दिसून येत आहे. खरेदीच्या बाबतीमध्ये आतापर्यंत जे काही अपडेट पुढे आले त्यावरून असं दिसतं की खरेदी सुरू होण्याला आणखीन काही वेळ लागू शकतो, कदाचित नोव्हेंबर देखील उजाडू शकतो असं एकंदरीत दिसून येत आहे. कारण मागच्या वर्षीपर्यंत राज्यात एक महाराष्ट्र फेडरेशन, त्यानंतर विदर्भ फेडरेशन या दोन नोडल एजन्सी खरेदी करत होत्या. त्यांच्या अंतर्गत FPC असतील किंवा सहकारी संस्था असतील किंवा बाजार समित्यांमध्ये खरेदी केंद्र सुरू होते. परंतु यंदा आपल्या पणन मंडळाने एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार जे काही आपलं पणन मंडळ आहे ते देखील आता नोडल एजन्सी म्हणून काम करणार आहे. गेल्या वर्षीपर्यंत महाराष्ट्र फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या दोन नोडल एजन्सीमध्ये या सगळ्या खरेदी संस्था काम करू शकत होत्या. पण आता यंदा असा निर्णय घेण्यात आला की या दोन संस्था म्हणजे महाराष्ट्र फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या दोन संस्थांना केवळ आपल्या ज्या काही सहकारी संस्था आहेत त्या संस्थांनाच खरेदी केंद्र देता येतील. ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या किंवा FPC किंवा ज्या काही बाजार समित्यांमध्ये जे काही खरेदी केंद्र सुरू होते ज्या ब वर्ग वगळता जे काही इतर सहकारी संस्था आहेत त्यांचे खरेदी केंद्र म्हणजे त्यांना खरेदी केंद्र देण्याचे अधिकार केवळ पणन मंडळाकडे देण्यात आलेले आहेत. म्हणजेच सगळ्यात जास्त जे काही खरेदी केंद्र होते, जे FPCंचे होते, शेतकरी उत्पादक कंपन्यांचे होते, त्यांना खरेदी केंद्र देण्याचा अधिकार पणन मंडळाला आहे. आणि अजून पणन मंडळाला जे काही आपले नाफेड आणि NCCF आहे त्यांच्याकडूनच नोडल एजन्सी म्हणून दर्जा मिळालेला नाही आहे, त्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. म्हणजे पणन मंडळाला जेव्हा हा दर्जा मिळेल नोडल एजन्सीचा, की जसा महाराष्ट्र फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशनला मिळालेला आहे, त्यानंतर पणन मंडळामार्फत या ज्या काही FPC आहेत किंवा इतर ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांना खरेदी केंद्र दिले जातील. आता नेमकं खरेदी केंद्र देताना पुन्हा नव्याने सगळी प्रक्रिया करायची का, पुन्हा ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या होत्या त्यांनी अर्ज करायचे, सगळी प्रोसेस सुरुवातीपासून करायची का, याबाबत देखील अजून देखील संभ्रम आहे. म्हणजेच काय तर नेमकं सोयाबीनची हमीभावानं खरेदी नेमकी कधी सुरू होणार त्याबाबतची निश्चित तारीख देखील आतापर्यंत आलेली नाही आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये नेमकी सोयाबीनची खरेदी किती होणार याबाबतचे देखील उद्दिष्ट केंद्राकडून देण्यात आलेलं नाही आहे. म्हणजेच एकीकडं बाजारभाव मिळत नसल्यामुळं शेतकरी संकटात आहेत आणि दुसरीकडं खरेदीच्या नावावर आतापर्यंत केवळ प्रक्रिया पार पाडण्याचं काम सुरू आहे. अजूनही नेमकं खरेदीची प्रक्रिया काय असणार आहे, कशी असणार आहे, नेमकं उद्दिष्ट किती आहे याबाबतची स्पष्टता आलेली नाही आहे. त्याबाबतचं अधिकृत एखादाही कागद अजून पणन मंडळाकडून किंवा केंद्राकडून जारी करण्यात आलेलं नाही आहे. नुकतंच पणन मंडळाकडून म्हणजे सरकारकडून 15 ऑक्टोबर रोजी एक पत्रक काढण्यात आलं, त्यामध्ये हे सगळे बदललेले नियम ठरवण्यात आले, म्हणजे सांगण्यात आले की हे सगळे नियम यंदाच्या हमीभाव खरेदीमध्ये असतील. यामध्ये यंदा एक गोष्ट सकारात्मक घडताना दिसून येते, ती म्हणजे पॉस मशीनवर शेतकऱ्यांची नोंदणी होणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांनी नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांना SMS जात नव्हते. अनेकदा शेतकऱ्यांच्या नावावरती म्हणजे शेतकऱ्यांचं कागदपत्र गोळा करून किंवा शेतकऱ्यांना बऱ्याचदा माहीत देखील नसायचं, त्या साबारावरती पुढं माल पाठवला जायचा. अशी प्रकरणं राज्यामध्ये काही ठिकाणी घडली होती, त्यामुळे शेतकरी देखील अडचणीत येत होते. परंतु आता पॉस मशीनवर नोंदणी होणार आहे, त्यामुळं जोपर्यंत शेतकरी जाऊन आधार व्हेरिफिकेशनच्या आधारे नोंदणी करत नाही तोपर्यंत त्या शेतकऱ्याची नोंदणी होणार नाही आणि त्याचा माल देखील खरेदी केला जाणार नाही. म्हणजेच जो खरा शेतकरी आहे आणि ज्याचा माल आहे तोच माल आपल्या खरेदी केंद्रावरती जाऊन विकू शकतो. हे जर आपल्याला पॉझिटिव्ह वाटत असलं, सकारात्मक वाटत असलं तर प्रत्यक्षामध्ये जोपर्यंत खरेदी सुरू होणार नाही तोपर्यंत याला देखील अर्थ नाही आहे. खरं तर गेल्या वर्षी ऑक्टोबरच्या मध्यामध्येच आपण बघितलं की खरेदी केंद्र सुरू झाली होती, खरेदीची प्रक्रिया सुरू झाली होती, नोंदणी देखील चालू झाली होती. परंतु यंदा दिवाळीच्या पुढच्या 8 दिवस तरी अशी काही प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता दिसून येत नाही. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत तरी ही प्रक्रिया आपल्याला सुरू होताना दिसून येणार नाही. आता पुढचे 4-5 दिवस दिवाळीच्या सुट्ट्या असतील, त्यामुळं सरकारनं जर आदेश दिले तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्यांना हे कामं करायचे आहेत ते लोकं सुट्ट्यांवरती असतील, त्यामुळं दिवाळीनंतरच काय तो पुढचा निर्णय घेतला जाईल.
आता खरं तर शेतकऱ्यांना यंदा चांगल्या भावाची अपेक्षा होती, कारण उत्पादन कमीत कमी 20% घटलेलं आहे. राजस्थानमध्ये तर उत्पादन 50% कमी झाल्याचं सांगितलं जात आहे. अभ्यासक, व्यापारी संस्था आणि तसंच ज्या काही उद्योगाच्या संस्था आहेत त्यांनी केलेल्या सर्वेक्षणात असं दिसून आलं की राजस्थानमध्ये जवळपास 50% दरम्यान उत्पादनात घट आहे. मध्य प्रदेशमध्ये देखील पाऊस आणि येलो मोजॅकमुळे मोठ्या प्रमाणात उत्पादन घटलं आहे. महाराष्ट्रामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. त्यामुळं देशातलं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा किमान 20% घटेल असा अंदाज आहे. आता उत्पादन एवढ्या मोठ्या प्रमाणात घटल्यानंतर साहजिकच शेतकऱ्यांना अपेक्षा होती की यंदा चांगला भाव मिळेल, परंतु जे काही वेगवेगळे बदलते समीकरणं होते त्याचा आपण आतापर्यंत आढावा घेतलेला आहे. त्यामध्ये एक देशातलं DDGSचं वातावरण, आंतरराष्ट्रीय बाजारामधले मंदी असेल किंवा आपल्या देशामधले विविध घटक असतील, यामुळं सोयाबीनचे बाजारभाव दबावातच राहतील असा अंदाज होता. त्यामुळं शेतकऱ्यांना यंदा सरकारनं वेळेवर दिलासा देऊन हमीभावानं खरेदी सुरू करावी अशी मागणी केली जात होती. आता मध्य प्रदेश सरकारनं यंदा हमीभावानं खरेदीच्या फंदात न पडता भावांतर योजना जाहीर केली. मध्य प्रदेश सरकारनं निर्णय घेतला की शेतकरी खुल्या बाजारामध्ये माल विकतील, सोयाबीन विकतील, शेतकऱ्यांना बाजारामध्ये जो दर मिळेल आणि जो हमीभाव आहे त्यामधली तफावत राज्य सरकार शेतकऱ्यांना देईल. नुकत्याच मध्य प्रदेशच्या मंत्रिमंडळानं याला मान्यता देखील दिली, म्हणजे मंजुरी देखील दिली आहे आणि त्यासाठीची नोंदणी देखील सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र जो काही हमीभाव खरेदीचा गोंधळ आहे किंवा जे काही प्रक्रियेचा गोंधळ आहे तो अजूनही कायम आहे. 15 ऑक्टोबरला जेव्हा खरेदीची प्रक्रिया संपूर्ण जाहीर करण्याची अपेक्षा होती, गरज होती, त्यावेळी आपल्या राज्य सरकारनं ऐनवेळेला निर्णय घेतला आणि खरेदीची पूर्ण प्रक्रिया नव्यानं सुरू करण्याचं ठरवलं. गेल्या वर्षीपर्यंत राज्यात 2 नोडल एजन्सी काम करत होत्या, यंदा तिसरी नोडल एजन्सी त्यामध्ये घालण्यात आली, ते म्हणजे पणन मंडळ. आता महाराष्ट्र फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या दोन फेडरेशनच्या मार्फत राज्यांमध्ये गेल्या वर्षीपर्यंत खरेदी करण्यात आली. त्यामध्ये कुठल्याही अडचणी आल्या नाही, म्हणजे खरेदी केंद्र जेवढे राज्यानं ठरवली तेवढे सुरू करण्यात आले. यंदा पणन मंडळाचा त्यामध्ये समावेश केला. पणन मंडळाकडे FPC म्हणजे जे काही शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्र आहेत, जे काही बाजार समित्यांमधले खरेदी केंद्र आहेत त्यांचं काम त्यांच्याकडे देण्यात आलं. म्हणजेच पणन मंडळ शेतकरी उत्पादक कंपन्या आणि बाजार समित्यांमध्ये खरेदी केंद्र देणार आहेत. आता त्याची प्रक्रिया नेमकी काय असणार आहे, म्हणजे पणन मंडळामार्फत जे खरेदी केंद्र दिली जाणार आहेत त्याची प्रक्रिया नेमकी काय असणार आहे हे अजून खरेदी केंद्र जे काही मागच्या वर्षी सुरू होते त्यांना देखील माहिती नाही आहे. अनेक जण अजूनही संभ्रमामध्ये आहेत. आता या बदललेल्या नियमामुळे किंवा पणन मंडळाला जे काही नोडल एजन्सी म्हणून जे काही दर्जा देण्यात आला आणि त्यांना जो काही अधिकार देण्यात आला त्यामुळं महाराष्ट्र फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन यांची जी मागच्या वर्षीची केंद्र होती ती यंदा कमी होणार आहे. कारण त्यांना केवळ अ आणि ब दर्जाचे जे काही सहकारी संस्था आहेत त्या संस्थांनाच खरेदी केंद्र देण्याचे अधिकार देण्यात आले. म्हणजे त्यांचे शेतकरी उत्पादक कंपन्यांचे खरेदी केंद्र बंद पडणार आहेत. तसंच त्यांचे जे काही तालुका पातळीवरचे तालुका खरेदी विक्री जे काही आपले संघ होते त्यांचे केंद्र बाजार समित्यांमध्ये सुरू असायचे ते खरेदी केंद्र देखील बंद पडणार आहेत, कारण बाजार समित्यांमध्ये खरेदी केंद्र देण्याचे अधिकार हे पणन मंडळाला आहे. तसंच 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये दुसरं खरेदी केंद्र असणार नाही, म्हणजे दोन खरेदी केंद्रांमधलं जे काही अंतर आहे ते हवाई अंतर 10 किलोमीटर असायला हवं, तरच दुसऱ्या खरेदी केंद्राला मान्यता देण्यात येणार आहे. ही देखील मोठी अडचण असणार आहे. म्हणजे यंदा सरकारला जर समजा हे सगळे नियम बदलायचे होते तर ही प्रक्रिया सप्टेंबर महिन्यामध्येच पूर्ण करणं अपेक्षित होतं आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये सरकारनं प्रत्यक्ष खरेदी करणं गरजेचं होतं.
इथं सरकार जे काही नवीन नियम आणू पाहत आहे किंवा जे काही पारदर्शकता आणू पाहत आहे त्याला कुणाचाच विरोध नाही, आमचाही नाही किंवा तुमचाही नसेल, परंतु ही सगळी प्रक्रिया सरकारनं मागच्या महिन्यात पूर्ण करणं गरजेचं होतं आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांची नोंदणी सुरू व्हायला हवी होती आणि कमीत कमी 15 ऑक्टोबरपासून सोयाबीनची प्रत्यक्ष खरेदी सुरू करायला हवी होती, परंतु तसं घडलं नाही आहे. जेव्हा प्रत्यक्ष खरेदीची वेळ आली तेव्हा सरकार हे सगळे नियम बदलते, नियमाटींचा खेळ सुरू आहे आणि दुसरीकडं बाजारामध्ये शेतकऱ्यांची लूट सुरू आहे असं दिसून येत आहे. शेतकरी असा आरोप करताय की ओलाव्याच्या नावाखाली सोयाबीनचे भाव पाडले जातात. सोयाबीनमध्ये नेमका किती ओलावा आहे हे शेतकऱ्यांना तसं पाहिलं तर प्रत्यक्षपणे कळत नाही, परंतु ओलाव्याच्या नावाखाली अनेकदा दर पाडले जातात असं देखील शेतकरी सांगत आहेत. आज रोजी जर आपण पाहिलं तर बाजारामध्ये अगदी 3200 रुपयांपासून सोयाबीनची खरेदी सुरू असल्याचं दिसून येतं आहे. बरं, ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रात आहे का? तर असं नाही. मध्य प्रदेश, राजस्थान आणि इतर राज्यांमध्ये देखील सोयाबीनची अशीच खरेदी सुरू आहे. आता ओलावा जास्त असल्यामुळं भाव कमी मिळतो हे शेतकऱ्यांना माहिती आहे. आपण जर थोडे दिवस थांबलो आणि जर ओलावा कमी झाला तर आपल्याला 100-200 रुपये अधिक देखील मिळतील हे देखील शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु यंदाचं वर्ष संकटाचं आहे. हे सगळं माहिती असून देखील शेतकऱ्यांना दिवाळीचा सण असेल किंवा इतर रब्बीची पेरणी असेल या कामासाठी आपलं सोयाबीन विकणं गरजेचं आहे. दरवाढीची अपेक्षा असून देखील, त्यानंतर चांगल्या भावाची अपेक्षा असून देखील शेतकऱ्यांना नाईलाजानं ही विक्री करावी लागते, कारण दुसरं कुठलंच माध्यम नाही की ज्यामुळे शेतकऱ्यांना आपला दिवाळीचा खर्च किंवा रब्बीच्या पेरणीचा खर्च शेतकरी करू शकतील. बरं, ही माहिती सरकारला देखील होती की यंदा अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांचे जे काही इतर खरीपातले पिकं की जे सोयाबीन सोबत येतील किंवा सोयाबीनच्या आधी येत होती त्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सगळी भिस्त सोयाबीनवरती होती, सोयाबीनचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या परिस्थितीमध्ये सरकार शेतकऱ्यांना जे काही अतिवृष्टीची मदत आहे ती काही कमी अधिक प्रमाणात शेतकऱ्यांना देत आहेत, परंतु ही मिळणारी मदत देखील कमी आहे. शेतकऱ्यांना जे काही 10,000 रुपये सरकार देणार आहे ते अजूनही खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केलेली नाही आहे. NDRFच्या माध्यमातून जे काही मदत दिली जाते ती देखील मदत अनेक शेतकऱ्यांना अगदी 3,000, 4,000, 5,000 अशी मिळते. बरं, 3-4 किंवा 5 हजारामध्ये खरंच रब्बीची पेरणी होणार आहे का, दिवाळीचा खर्च भागणार आहे का, हा देखील मूळ प्रश्न आहे. सरकारनं खरं तर सोयाबीनची खरेदी हमीभावानं सुरू करणं गरजेचं होतं. जिथं शेतकऱ्यांना आता 2-4 क्विंटल सोयाबीन विकून एक 7,000 ते 8,000 रुपये येतात, जर हमीभावानं खरेदी केली असती तर शेतकऱ्यांना कमीत कमी 10,000 ते 10,500 रुपये शेतकऱ्यांच्या हातामध्ये आले असते. आता एकीकडं जे काही नुकसानीची मदत आहे ती सरकारनं कमी केलेली आहे, गेल्या वर्षी तुलनेमध्ये याचा आढावा आपण वेळोवेळी घेतलेलाच आहे. बरं, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही मदत मिळते त्यामध्ये शेतकरी समाधानी नाहीच, परंतु अशा परिस्थितीमध्ये जे काही मदत मिळते त्यावर शेतकरी समाधानी नसले तरी त्याचा काहीसा आधार मिळतोय, परंतु दुसरीकडं हमीभावानं खरेदी केली असती तर शेतकऱ्यांना आणखीन आधार मिळाला असता. आता सरकार पुढच्या टप्प्यामध्ये खरेदी सुरू करेल, सगळी काही प्रक्रिया आहे ती पारदर्शक करण्यासाठी सरकारचा प्रयत्न देखील सुरू आहे, यामध्ये दुमत नाही आहे. परंतु ही प्रक्रिया नेमकी कधी करायला पाहिजे होती आणि नेमकी सोयाबीनची खरेदी कधी सुरू करायला पाहिजे होती हे तुम्हीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच आपण रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.